नमस्कार. Aajcha Divas Majha. आपलं वाक्य आहे शंभर कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र. आता आपण जे सांगतो की नाही, नेहमी म्हणतो की सरकार नावाची एक बुद्धीने भ्रष्ट सिस्टीम आपल्या इथे आहे. त्यांच्याजवळ आहे ना प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल नाही आहे, प्रॉब्लेम डिझॉल्विंग स्किल आहे. आता तुम्ही म्हणाल सॉल्विंग स्किल काय आणि डिझॉल्विंग स्किल काय? आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना, ही एवढं मोठं सरकार चालवायला ना आडमाप पैसा लागतो. मग यांना काय वाटतं की प्रत्येक गोष्टीतनं आपण पैसा घेतला म्हणजे झालं. म्हणजे आता काय फाईन, पेनल्टी या सगळ्या गोष्टीतनं हे पैसे घेतात, लोक पैसे देतातही, पण आउटपुट काय आहे? आउटपुट हे असं आहे प्रॉब्लेम डिझॉल्विंग स्किल. म्हणजे एखादा माणूस आहे तो टेबल सीट चालवा चालला, मग पोलीस त्याला अडवतो, त्याला फाईन लावतो, पेनल्टी घेतो आणि त्याला पुढे जाऊ देतो. हा झाला प्रॉब्लेम डिझॉल्विंग स्किल. पण एखादा माणूस आहे तो टेबल सीट चालला, पोलिसांनी त्याला अडवलं आणि असं काहीतरी केलं की पुढे तो डबल सीट गेला, याला म्हणतात प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल. पण सरकारला प्रत्येक गोष्टीत पैसे हवे असतात. त्याला यांच्याशी नव्वद टक्के वेळा मला असं जाणवतं की त्यांना नियमांशी घेणं देणं नाही आहे. त्याला हे माहिती आहे की नियम चुकला की पैसा घे, त्यातनं सरकार चालतं, बरोबर. पण जोवर या गोष्टी होतील ना, प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार आहे, हे डिझॉल्व्ह होत राहतील आहे. म्हणजे अशा अनेक घटना आहेत ज्याचा तुम्ही विचार कराल की त्या गोष्टीमध्ये आपण पैसे भरतो आणि मोकळे होतो आणि करतो तेच परत. म्हणजे आता सिंपल गोष्ट आहे ना, एखादा ॲटो रिक्षा आहे, त्यामध्ये दहा लोकं भरले, चौकात ना एखाद्या, तसा तर तो पोलिसाची नजर चुकवूनच जातो, पण एखाद्या चौकात एखाद्या पोलिसाने अडवलं, मग तो काय करतो, थांबा थांबा थांबा, पैसे भरा, मग तो फाईन भरतो किंवा दुसरं काम करतो, तुम्हाला माहिती आहे तो काय करतो, बरं. आणि मग काय करतो तो, परत तेवढेच लोक बसवून पुढे जातो. म्हणजे ही जी भ्रष्ट सिस्टीम आहे आमच्या इथे, नवरा बायको दोन मुलं एकाच मोटरसायकलवर जातात, पोलीसवाला अडवतो, थांबा म्हणतो, तो त्याची पावती फाडतो, ज्याला चलान म्हणतात. पूर्वी पोलीसवाला स्वतःजवळ घेत होता पैसे, आता डायरेक्ट सरकारच्या खात्यात जातात. गुगल पे आला, क्यू आर कोड आला, है ना. सर्व्हिसेसचे पैसे वेगळे जातात त्या त्या कंपनीला, पेटीएम, फोनपे वगैरेला. सरकारचे पैसे सरकारला जातात, G S T G S टीला जातो. एवढं सगळं करून काय होतं, नवरा बायकोन दोन मुलं परत त्याच गाडीवर बसतात आणि पुढे जातात. याला म्हणतात शंभर कोटी भ्रष्ट आणि घडवणार महान राष्ट्र. आता पुढच्या याच्यात आपण पाहणार की याच्यावर सोल्युशन काय आहे, ज्याला म्हणतात प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल. कारण हे जेवढे I A S, I P S, पोपटपंची, आमदार, खासदार, मिनिस्टर आहेत ना, यांचा एकच उद्देश आहे, परत मी सत्तेत कसा येईल, नाही तर ही व्यवस्था मी कशी चालवेल. म्हणून मी म्हणतो की जोवर संत आणि पंत बदलत नाही ना, तोवर हे भ्रष्ट आचरण जे आहे हे बदलत नाही. तुम्हाला शिकायचं आहे प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल.